बुलढाण्यातील येडगाव येथील पैनगंगा आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सकांनी दिली होती. मात्र शाळेचे संचालक विजयराज शिंदे यांनी या माहितीचे खंडन करत ती दिशाभूल करणारी असल्याचा आरोप केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील येडगाव येथील पैनगंगा आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची माहिती नुकतीच जिल्हा शल्य चिकित्सकांनी दिली होती. मात्र या दाव्याला आश्रमशाळेचे संचालक तसेच भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी पूर्णतः फेटाळून लावत ती माहिती चुकीची, दिशाभूल करणारी आणि संस्थेची बदनामी करणारी असल्याचे ठणकावून सांगितले आहे. शिंदे यांनी स्पष्ट केलं की ज्या मुलींना ताप, सर्दी, खोकला यांसारखी सामान्य लक्षणं होती त्यालाच फूड पॉयझनिंग असं दाखवून चुकीची माहिती दिली गेली. हे रुग्ण फक्त एका दिवसासाठीच रुग्णालयात दाखल होते. उलट्या, जुलाब आणि पोटदुखी यांसारखी कोणतीही लक्षणं त्यांच्यात दिसून आली नाही, असा दावा शिंदे यांनी केला. या प्रकरणावरून राजकीय वातावरणही चांगलं तापलं आहे. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया दिल्यानंतर शिंदे यांनी त्यांनाही जोरदार प्रत्युत्तर दिलं. जो माणूस पंतप्रधान मोदी यांना भडवा म्हणतो, फडणवीस यांच्या तोंडात कोरोनाचे जंतू कोंबतो, तो दुसऱ्यांबद्दलही शिवराळ बोलणारच, अशा स्पष्ट शब्दात त्यांनी संजय गायकवाड यांच्यावर निशाणा साधला. या सर्व प्रकारामुळे जिल्हा प्रशासन आणि वैद्यकीय विभागावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. संस्थेच्या प्रतिमेला धक्का पोहोचवणाऱ्या या चुकीच्या माहितीबाबत सखोल चौकशी आणि योग्य स्पष्टीकरणाची मागणी आता होऊ लागली आहे.
जिल्हा शल्य चिकित्सांनी दिलेली माहिती ही पूर्णपणे चुकीची, दिशाभूल करणारी, समाजाची फसवणूक करणारी व संस्थेची बदनामी करणारी अशी माहिती आहे. फूड पॉयझनिंग क्वेश्चन्स मार्क असताना त्यांनी तसं तुमच्या समोर बोलताना सांगायला पाहिजे होतं की हे संशयित आहेत, फूड पॉयझनिंग आहे की नाही सांगता येत नाही आहे असा आमचा संशय आहे. पण तसं न सांगता त्यांनी फूड पॉयझनिंग डायरेक्ट बोलले. जेव्हा की विद्यार्थिनींना, ज्या पाच विद्यार्थिनी ऍडमिट केल्या गेल्या त्यांना कुठल्याही प्रकारच्या जुलाब, उलट्या ज्या फूड पॉयझनिंगचं सिमटम्स असतात की त्याच्यानंतर मनुष्याला दोन तीन दिवस लगातार जुलाब उलट्या होत असतात, मनुष्य एकदम कमजोर होऊन जातो, चालू सुद्धा शकत नाही, असं कुठलंही त्यांना पहिलेही झालं नव्हतं, भरती केल्यानंतरही झालं नाही. संध्याकाळी एकाच दिवसात त्यांना सुट्टी दिल्या गेली. असा फक्त व्हायरल इन्फेक्शन, ताप, सर्दी, पडसं असलेल्या मुलींना फूड पॉयझनिंग दाखवून त्यांनी सगळ्यांची दिशाभूल केली. कढी भात हे अन्न आमच्या इथे पंचवीस वर्षात कधी कढी भात अन्न शिजलं नाही. आश्रमशाळेची जी संहिता आहे त्या डाएटमध्ये कुठेही कढी भाताचा उल्लेख नाही. आणि असं असताना त्यांनी कढी भात त्या ठिकाणी सांगून एक प्रकारे स्वतःच्या पदाचा दुरुपयोग केलाय, अधिकाराचा दुरुपयोग केलाय आणि हे त्यांनी संपूर्णपणे राजकीय दबावाखाली केलाय असा माझा आरोप आहे.
कुणाचा दबाव असतो?
स्थानिक लोकप्रतिनिधींचा.
या संदर्भात आपण काही चौकशीची मागणी?
मी चौकशीची मागणी करणार आहे. त्यांची बदली कोणी केली, काय केली, कशी केली, ती नियमात होती नव्हती याची सुद्धा चौकशी करावी अशी मागणी मी करणार आहे.
काल आमदार संजय.